नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Pratu's life and living या आपल्या खास यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, आज आपण एका अतिशय खास आणि पौराणिक परंपरेबद्दल जाणून घेणार आहोत, जी म्हणजे पिठोरी अमावस्या. बऱ्याच जणांना ही अमावस्या पोळा, पिठोरी, पोयाला किंवा मग श्रावणी अमावस्या, श्रावणी अमावस्या म्हणूनही माहीत आहे. ही अमावस्या खास करून स्त्रियांसाठी, शेतकऱ्यांसाठी आणि कुटुंबांच्या सुखसमृद्धीसाठी खूप महत्त्वाची मानली जाते. तर चला आज आपण जाणून घेऊया या दिवशी नेमकं काय करावं, कोणते उपाय उपयोगी पडतात आणि या परंपरेमागे नेमकं आध्यात्मिक महत्त्व काय आहे. तर आता आपण सर्वात अगोदर पाहूया की पिठोरी अमावस्येचं महत्त्व काय आहे. मंडळी, पिठोरी अमावस्या ही श्रावण महिन्यातील शेवटची अमावस्या असते. श्रावण महिमा महिना हा देवांचा महिना मानला जातो, त्यामुळे या अमावस्येला केलेली पूजा अत्यंत फलदायी ठरते. गृहस्थांसाठी आणि स्त्रियांसाठी ही अमावस्या विशेष महत्त्वाची आहे. ह्याची कारणं अशी ते म्हणजे कुटुंबात सुख शांती या अमावस्येला पूजा केल्याने राहते. त्याचबरोबर पिठोरी मातेच्या पूजेमुळे अपत्यप्राप्ती आणि संतती सुखही मिळते. बऱ्याच वर्षांपासून रखडलेलं संतती सुखही तुम्हाला मिळू शकतं. त्यानंतर घरातील वाईट शक्ती, दृष्टादृष्ट नष्ट होऊन आनंद आणि समृद्धी आपल्या घरात या अमावस्येला पूजा केल्याने वाढते. आता काही लोक असं मानतात की या दिवशी पिठाची देवी घडवणे म्हणजेच आई अन्नपूर्णा आणि आई शक्ती हिची प्रतिमा घडवणे. पिठाचे स्वरूप म्हणजे अन्न आणि अन्न हेच जीवनाचं मूळ आहे मंडळी. तर या दिवशी काय काय करतात हे आता आपण पुढे पाहूया. सर्वप्रथम सकाळी काय तयारी करायची हेही आपण पाहूया. सर्वात अगोदर पहाटे स्नान करून स्वच्छ नवे किंवा स्वच्छ धुतलेले कपडे घालावेत. त्याचबरोबर घरासमोरील अंगण, घर स्वच्छ करून गोमूत्र किंवा गंगाजल शिंपडून घ्यावे. संपूर्ण घरात, पूर्ण अंगणात शिंपडून घ्यावं. त्यानंतर सुंदर सुबक अशी पारंपरिक आकृती असणारी कमळ किंवा चौकट असणारी रांगोळी घरासमोर काढावी. नंतर देवीचं पूजन करावं. पिठामध्ये देवीची मूर्ती किंवा लहान गोळे जे की बारा किंवा सोळा तयार करता येतील असं घ्यावं. मग त्या गोळ्यांना लाल चुन्याने तिळा मारतात व फुले, दुर्वा, हळदी कुंकू वाहून मनोभावे ह्याची पूजा करतात.
नंतर सुपारी, नारळ, लिंबू, अक्षता, कापूर या सर्वांचाही समावेश असतो, जे की आपण नेहमी देवपूजा करताना वापरतो ह्या सगळ्या गोष्टी. नंतर धूप दीप दाखवायची आणि मनात जो काही संकल्प आहे, जी काही इच्छा आहे ती ह्या देवासमोर बोलून दाखवायची. त्यानंतर नैवेद्य काय करायचा ते आता आपण पाहूया. सहसा आपण पोळ्याला पुरणपोळी, गोडधान्य, मोदक, दुधाने केलेली खीर असे पदार्थ बनवत असतो. मग हेच पदार्थ देवीला अर्पण करायचे. ग्रामीण भागात भाकरी, वरण भात, पिठलं असे पारंपरिक पदार्थही अर्पण केले जातात. देवावर श्रद्धा असणं महत्त्वाचं. आता स्त्रियांची श्रद्धा कशी, तर या दिवशी अनेक स्त्रिया हे व्रत पाळतात. काही ठिकाणी तर माता पिठोरीला सोळा गोळे अर्पण करून सोळा सोमवार व्रतासारखी प्रार्थना केली जाते, म्हणजे सोळा सोमवार केल्यासारखेच. अपत्य न झालेल्या स्त्रिया विशेषतः हे व्रत पाळतात आणि त्यांच्यासाठी हे व्रत मनोभावे केलं तर अत्यंत फलदायी असतं. आता ह्या अमावास्येला कुठले उपाय करावेत? जर कुटुंबातील भांडणं थांबवायची असतील तर पिठाच्या गोळ्यावर हळदी कुंकू लावून ते अंगणात पुरावे. यामुळे आपल्या घरात शांतता राहते. संतती सुखासाठी पिठोरी मातेला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करून देवीसमोर मनातली इच्छा बोलून दाखवावी व देवीची प्रार्थना करावी. दृष्टादृष्ट निवारणासाठी लिंबू, मिरच्या आणि मीठ यांचा उपाय करून ते घराबाहेर टांगावे. लहान मुलांना विशेष करून या दिवशी दृष्ट काढून द्यावी, म्हणजेच या दिवशी लहान मुलांची दृष्ट काढावी. आता सुख समृद्धीसाठी रात्रीच्या वेळी देव्हाऱ्यात तुपाचा दिवा लावावा आणि सात धान्यांचे दाणे ठेवून त्यावर देवीची प्रार्थना करावी. आता पोळ्याचं नेमकं महत्त्व काय असतं, तर ग्रामीण भागात या दिवशी बैलपोळा साजरा होतो. म्हणजेच बैलांना आंघोळ घालून त्यांना छान सजवून रंगरंगोटी करून त्यांची पूजा केली जाते. बैलांना गोडधोड मलिदा खाऊ घातला जातो, कारण बैल हा शेतकऱ्याचा खास मित्र असतो. हा दिवस शेतकऱ्यांसाठी कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. म्हणजे वर्षभर बैल आपल्या शेतात राबतात, त्याची कृतज्ञता या दिवशी शेतकरी व्यक्त करतात. तर मित्रांनो, आपण पाहिलं की पिठोरी अमावस्या ही फक्त एक परंपरा नसून आई अन्नपूर्णा, आई शक्ती आणि कुटुंबाच्या समृद्धीची सुंदर आठवण आहे. आजही गावोगावी हा सण तेवढ्याच श्रद्धेने साजरा केला जातो. आपण सगळ्यांनी या दिवशी मनापासून प्रार्थना करावी आणि आपल्या घरात सुख, शांती, प्रेम आणि अन्नधान्याची कधीही कमतरता पडू नये यासाठी प्रार्थना करावी. मंडळी, ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर Pratu's life and living चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओला लाईक व शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवनवीन विषयासोबत. तोपर्यंत धन्यवाद.